नारायण जे ध्याती अंतरी नारायण नारायण गाय नारायण ध्याय नारायण गाय नारायण ध्याय. काय गोड अभंग लिहिला नामदेवरायांनी. नारायण गाय नारायण ध्याय. आणि मग शेवटचा प्रश्न वापरला, शेवटचा शब्द वापरला, धन्य त्याची माय प्रसवली. काय सुंदर अभंग आहे. धन्य त्याची माय प्रसवली आणि प्रसवली तया कुळाचा उद्धार. कुळाचा उद्धार करून गेली आई. कोणाची? भक्त प्रल्हादांची. कोणाची? छत्रपती शिवाजी महाराजांची आई. कोणाची? स्वामी विवेकानंदांची आई. कोणाची? भगतसिंगाची आई. काय करून गेली? कुळाचा उद्धार. इथपर्यंत आलो. मुद्दा क्रमांक 2 दुसऱ्या चरणाकडे सुरू झाला. नीट आहे का? धन्य त्याची माय प्रसवली, प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरी निर्धार नामा म्हणे. नामदेवराय म्हणतात, मी माझ्या आयुष्यामध्ये निर्धार केला देवाचं भजन करण्याचा, आणि तो निर्धार असा होता, रात्रंदिवस फक्त नारायणाचं नामस्मरण माझ्या मुखात भक्त प्रल्हादांच्या अवतारामध्ये येत होतं. उत्तर असंही त्याचं, नीट ऐका. देवाच्या भक्तीतली ताकद नामदेवरायांनी मांडली. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा.